हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. राहुरीत चिमुकल्याची शिट्टी, वाहतुकीला शिस्त, शासनाला लाजवेल असं हृदयस्पर्शी दृश्य. राहुरी तालुक्यातील नगर मनमाड महामार्गावर दोन दिवसापूर्वी एक अनोखं, हृदयाला स्पर्श करणारं दृश्य पाहायला मिळालं. रस्त्याच्या सुरू असलेल्या कामामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. चालक त्रस्त झाले होते आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र याच गोंधळात एका चार वर्षांच्या चिमुकल्याने जे केलं, त्याने साऱ्यांच्याच डोळ्यात पाणी आणलं. साईराज घनगाव नावाच्या या चिमुकल्याने हातात शिट्टी घेत अगदी वाहतूक पोलिसासारखा आत्मविश्वास दाखवत वाहन चालकांना संकेत देण्यास सुरुवात केली. कोणी थांबायचं, कोणी पुढे जायचं. साईराज आपल्या छोट्याशा हातांनी इशारे करत, शिट्टी वाजवत वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत होता. त्याचं हे निरागस पण जबाबदारीचं वर्तन पाहून अनेक चालक थबकले, हसले, तर काहींच्या डोळ्यात पाणी तरळलं. चार वर्षांचा मुलगा जर रस्त्यावर उभा राहून वाहतूक कोंडी कमी करण्याचा प्रयत्न करत असेल, तर ही बाब केवळ कौतुकास्पदच नाही, तर प्रशासन आणि शासन व्यवस्थेला अंतर्मुख करणारी आहे. रस्त्यांची कामे वेळेत पूर्ण न होणे, नियोजनाचा अभाव आणि अपुरी वाहतूक व्यवस्था यामुळे नागरिकांना दररोज मनस्ताप सहन करावा लागतो. अशा परिस्थितीत एका चिमुकल्याचं हे धाडस आणि सामाजिक भान शासनाला नक्कीच लाजवणारं आहे. Thokhshahi news twenty फोरसाठी चंद्रकांत जगधने.